अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवघराचे पन्नास नियम. एक. devghar हे नेहमी सागवानी लाकडापासून बनवलेले असावे. दोन. devghar ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला असावे. तीन. वास्तूनुसार devghar कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. devghar नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेलाच असावे. चार. देवघरात किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. याने लक्ष्मी मातेचा कोप होतो. पाच. देवघरात देवी लक्ष्मीची उभी असलेली मूर्ती नसावी. लक्ष्मी मुळातच चंचल आहे. यामुळे अशा मूर्तीची पूजा केल्याने घरामध्ये दैन्य म्हणजेच दारिद्र्य येऊ लागते. सहा. देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड हे वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवावे. सात. देवघरात पूर्वजांचे टाक बनवून ठेवू नयेत. आठ. तिजोरी देव्हाऱ्याच्या अगदी समोर नसावी. नऊ. देवघरामध्ये यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर उभी मांडावीत. दहा. देवघरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो ठेवून त्याची पूजा करू नये. यामुळे मृत व्यक्ती सद्गतीपासून वंचित होते आणि परिणामी ती घराला शाप देते. अकरा. देवघरावरच्या बाजूस निर्माल्य माळा असू नयेत. याचबरोबर कोणत्याही प्रकारची अडगळही नसावी. बारा. देवघरामध्ये कुलदेवीचा टाक, इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंड काळ्या दगडाची किंवा पितळेची असावी. तेरा. देवघरामध्ये देवतांच्या बरोबरीने कोणत्याही साधू, संत, मुनी यांची मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. चौदा. देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती किंवा तसबिरी असाव्यात. कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नयेत. देवघरामध्ये दोन शिवलिंग, गणपती, शाळीग्राम, चक्रांक, सूर्यकांत आणि शंख पूजू नये. पंधरा. देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणं फार आवश्यक आहे. सोळा. देवघरात लावलेल्या समईची ज्योत ही दक्षिणेकडे नसावी. सतरा. देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये. शनीची तसेच शनियंत्राची पूजा देखील देवघरामध्ये करू नये. यामुळे सर्व जीवन संकटमय होऊन अतिउदासीनता वाट्याला येते. अठरा. देवपूजा करताना नेहमी देवाला करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावावे. एकोणावीस. देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती नसावा. वीस. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजेच पूजा करणाऱ्याचे म्हणजेच आपले तोंड पूर्वेस होईल.
एकवीस. देव्हाऱ्यामध्ये देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. बावीस. देवघरामध्ये काळभैरवाची पूजा निषिद्ध आहे, कारण काळभैरवाचा स्वभाव हा अतिशय कडक आणि उग्र आहे. तेवीस. देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी किंवा पितळाची असावी. शंकराच्या पिंडीचे म्हणजेच शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे असावे. पंचवीस. देवघरामध्ये म्हसोबा तसेच मुंजाची पूजा करू नये. यामुळे कुलदैवताचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. सव्वीस. वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा त्यांची स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानले जातं. सत्तावीस. पूजाघराला फुलांचे तोरण असावे, उंबरठा असावा. अठ्ठावीस. घरामध्ये devghar अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. एकोणतीस. देवघरामधील समईच्या ज्योतीवर निरांजन अथवा इतर कोणताही दिवा पेटवायचा नाही. अर्थातच एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. तीस. कधीही देवपूजा करताना वापरत असलेले आसन व जपमाळ आपण दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. एकतीस. देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजनांच्या फोटोंना अंगठा शेजारील बोटाने गंध लावावा. याचबरोबर स्वतःला कपाळावर टीका अनामिका या बोटाने लावल्याने मनाला शांती मिळते. बत्तीस. देवघरामध्ये जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरामध्ये शिवलिंग ठेवू नये आणि जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे. तेहतीस. नैवेद्याच्या ताटामध्ये मीठ किंवा कांदा, लसूण, लिंबू हे पदार्थ वाढू नयेत. हे पदार्थ देवांना चालत नाही. चौतीस. कोणत्याही देवी देवतेची रौद्ररूपातील प्रतिमा देवघरामध्ये ठेवू नये. अशा देवतांचे नियम आणि सोवळे खूप कडक असतात. पस्तीस. वास्तुशास्त्रानुसार देवघरात जर तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. छत्तीस. घरामध्ये ज्या ठिकाणी devghar असेल तर तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरामध्ये पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरामध्ये वास्तुदोष होऊ शकतो.
अडोतीस. घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. तसेच पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. संपूर्ण घरामध्ये फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते. एक. पूजा घरामध्ये पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी जरूर बसवावी. चाळीस. खराब झालेली किंवा फाटलेली धार्मिक पुस्तके, ग्रंथ, पोथी देवघरामध्ये ठेवू नये. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. बेचाळीस. मोराची पिसं मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. देवपूजेनंतरचे निर्माल्य देवघराजवळ अधिक काळ ठेवू नये. देवघरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण देवघरामध्ये अथवा आपण देवघरामध्ये किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजामध्ये म्हणावीत. पण जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो, म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. दत्तक दिलेल्या घराचे किंवा वंशपीडित पूर्वज घराण्याचे देव हे पूजेमध्ये नसावेत. हे देव अगदी सोन्याचे असले तरी देखील विधियुक्त विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची वंशबुडी होते आणि अनेक संकटे निर्माण होतात. महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरामध्ये असावी. घरामध्ये मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, परंतु देवघरात ठेवू नये. संसारी माणसाने देव्हाऱ्यात मारुतीचे पूजन करू नये. devghar नेहमी स्वच्छ व प्रसन्न ठेवावे. देवघरामध्ये धूळ जमा होऊ देऊ नये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.